आपली महायुती कशी आहे माहिती आहे? आपली महायुती ही विकासाची गाडी आहे, विकासाची गाडी. या गाडीला मोदीजींचं पॉवरफुल इंजिन आहे आणि प्रत्येक पक्षाचे डबे त्यात लागले आहेत आणि या प्रत्येक डब्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी सगळ्यांकरता या डब्यांमध्ये जागा आहे. सगळ्यांना डब्यामध्ये बसवून सबका साथ सबका विकास करत ही गाडी विकासाकडे जाणार आहे. पण तिकडे राहुल गांधींच्या गाडीची अवस्था काय आहे? तिथे डब्बेच नाहीये, फक्त इंजिनच आहे. बरं, ते इंजिनही प्रत्येक जण म्हणतो मीच इंजिन आहे, कोण इंजिन आहे समजतच नाही. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालूजीचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. त्या ठिकाणी डब्बे नाहीच आहे. आता बघा, इंजिनमध्ये बसायला जागा किती लोकांकरता असते? फक्त ड्रायव्हर करता. सामान्य माणूस इंजिनमध्ये बसत नाही. यांचं इंजिन असं आहे, राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसू शकतात, शरद पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रियाताई सुळे बसू शकतात आणि उद्धवजींच्या इंजिनमध्ये केवळ आदित्य ठाकरे बसू शकतात. की आमचा जो सोयाबीनचा शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी कमी भाव मिळालेला आहे, त्याला भावांतर योजना लागू करायची आणि 4000 कोटी रुपये त्याकरता आम्ही ठेवले. या ठिकाणी बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं निवडणुकीची आचारसंहिता आली म्हणून आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकलो नाही, पण आचारसंहिता संपल्यानंतर त्या ठिकाणी भावांतर योजनेच्या अंतर्गत <clears throat> आमचा जो सोयाबीनचा शेतकरी आहे थेट त्याच्या खात्यामध्ये भावांतराचे पैसे आम्ही जमा करणार आहोत आणि शेतकऱ्याला देखील दिलासा देण्याचं काम होत आहे. आपल्याला कल्पना आहे, यावेळी कांद्याचं शॉर्टेज तयार झालं, देशामध्ये शॉर्टेज तयार होऊ नये म्हणून काही प्रमाणात त्या ठिकाणी कांद्यावर निर्यात बंदी लागली. कालच ती निर्यात बंदी उचललेली आहे. पण महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदेजींनी आम्ही निर्णय केला, मागच्या काळामध्ये आपण कांद्याला अनुदान दिलं आणि आता मला एकाने विचारलं, म्हणाले भाऊ आम्हाला तर आनंद आहे, भारत तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होतोय, पण मला याचा काय फायदा? मी म्हटलं तू चांगला प्रश्न विचारला आहे. अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे काय होतं? अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे संधी तयार होते, अर्थव्यवस्था मोठी होते रोजगाराची निर्मिती होते, अर्थव्यवस्था मोठी होते नोकऱ्या तयार होतात, अर्थव्यवस्था मोठी होते इन्फ्रास्ट्रक्चर करता पैसा मिळतो, रस्ते, रेल्वे, पाणी, पाटबंधारे, इरिगेशन, वीज, घरं या प्रत्येक गोष्टी करता पैसा मिळतो. आज आपण बघा, युपीएचं सरकार होतं तर रस्ते, वीज, पाणी, रेल्वे याच्यावर वर्षाला 1 लाख कोटी रुपये खर्च व्हायचे. मोदीजींनी 1 लाख कोटीवरनं 13 लाख कोटीपर्यंत बजेट, म्हणजे 13 कोटी पटीने बजेट त्या ठिकाणी वाढवलं. आणि म्हणून हे जे सगळे रस्ते आपण पाहतोय, रेल्वे आपण पाहतोय, ज्या रेल्वेचा अर्चनाताईंनी या ठिकाणी उल्लेख केला, हे सगळे कामं होऊ शकले कारण मोदीजींनी अर्थव्यवस्था मजबूत केली. अर्थव्यवस्था मजबूत होते तर गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो, गरीबाला, शेतकऱ्याला, शेतमजुराला मदत देता येते. अर्थव्यवस्था मजबूत होते तर त्या ठिकाणी आपला देश देखील सुरक्षित होतो. आपण सगळे बघा, अर्चनाताईंनी उल्लेख केला, खरं आहे, कोविडचा काळ आठवा, ज्या काळात